रेट आहे. हे पन्नास रुपयाला रेट आहे सिंगल.
ओके, हे पन्नास रुपयाला बघा.
हे हे रांगोळी ऐंशी रुपयाला आहे.
आणि हे ऐंशी रुपयाला आहे.
हा, वेगवेगळे आहे बघा. चालतंय आता दिवाळीला.
याच्यात बघा प्र ओके.
हे कमलवाला हे दिवा आहे, हे नाही, हे पन्नास रुपये, हे साठ रुपये, हे सत्तर रुपये.
ओके
हम्म. पेपरवाला डेकोरेशन कंपनीला वगैरे आहे, हॉटेलला आहे, वेगवेगळं लावतो डेकोरेशन भरपूर.
ओके. दिवाळीचे असे हँगिंग पण मिळतात तुमचे. म्हणजे आपण आता मंडई मेट्रो स्टेशन पासून आपल्याला रविवार पेठमध्ये मयंक ट्रेडर्स कडे जायचं स्टेशन आहे. तिथून बरोबर आपल्याला सरळ फक्त दोनशे मीटर वरती जायचं आहे. बघा, ए टू झेड कॉकरीज त्याच्या बरोबर समोर हे मयंक ट्रेडर्स या शॉपमध्ये दिवाळीचे सर्व प्रकारचे साहित्य मिळतात. शुक्रवार पेठ, नेहरू चौक, दिवाळीचे सगळं साहित्य इथं मिळते. तर चला आपण आता त्यांच्याकडे पाहू. नमस्कार मंडळी, सगळ्यांना हॅपी दिवाळी. आता दिवाळी चालू झाली आहे, त्या दिवाळीसाठी आपल्याला खरेदी करत असतो तर त्याच्यामध्ये पंती, दिवा किंवा शोभेची वस्तू, आकाशकंदील, छोटे आकाशकंदील, स्टिकर, रांगोळ्या, रेडीमेड रांगोळ्या तर पाहत असतो आपण. तर मंडई मेट्रो स्टेशन पासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती मयंक ट्रेडर्स हे शॉप आहे. त्यांचा स्क्रीनवरती तुम्हाला पत्ता मिळत असेल, कॉन्टॅक्ट नंबर आहे. फक्त मंडई स्टेशन पासून दोन मिनिटाच्या आणि अंतरावरती नेहरू चौक, शुक्रवार पेठमध्ये हे शॉप आहे. तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे दिवाळी डेकोरेशनचे साहित्य मिळतील. तर चला बघूया त्यांच्याकडे हे काय काय मिळतं. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.
नव्वद रुपये.
चला तर त्यांच्याकडे काय काय मिळतं दिवाळीचे डेकोरेशन पाहू.
हे फॅन्सी दिवे आले बघा नवीन आता, हे मेटल वाले वेगवेगळे डिझाईन आले, भरपूर डिझाईन आले, लय चालतंय आता दिवाळीला.
हो, ओके.
हे कमलवाला हे दिवा आहे, छोटा मोठा दोन साईज भेटेल तुम्हाला.
ओ, रेडीमेड. ओके,
तेव्हा असं छोटा पाहिजे, छोटा पण आहे आपल्याकडे. असं हे वेगवेगळे डिझाईन, कलर भेटेल तुम्हाला, भरपूर कलर आहे, वेगवेगळे कलर आहे, सहा कलर आहे.
हे कितीला आहे दादा?
हे दोनशे चाळीस रुपये डझन आहे, डझन बारा.
दोनशे चाळीस रुपये डझन. डझनच घ्यायला लागतात का सिंगल?
सिंगल पण देतो ना मी, डझन भावनी देतो तुम्हाला सिंगल सिंगल वीस रुपयाला, वीस.
सिंगल कितीला मिळतं? वीस रुपयाला एक आहे.
हा, वेगवेगळे आहे, वीस आहे, तीस आहे, चाळीस आहे, वेगवेगळ्या रेट आहे.
किती फॅन्सी पण ते. ओके ओके, किती पण ते बघा मस्त.
भरपूर क्वांटिटी मध्ये भेटेल तुम्हाला, भरपूर क्वांटिटी पाहिजे तेवढं क्वांटिटी भेटेल.
ओके, पाहिजे तेवढी क्वांटिटी फक्त तुम्हाला तुम्ही घेऊ शकता.
गोडाऊन मध्ये भरपूर आहे.
ओके
हम्म बघा वेगवेगळे आहे, छोटी साईज आहे आणि मोठी पण आहे, दोन व्हेरायटी आहे आपल्याकडे, मोठी आणि छोटी.
ओके, हे कितीला भेटतंय?
लय भरपूर चालते आता, नवीन आले हे कार्डबोर्ड वाले.
हे कार्डबोर्डचे का?
हा हा वुडनचे आहे.
ओके, हे कितीला आहे?
हम्म. हे फक्त हे वीस रुपयाला आहे, दोनशे चाळीस रुपये डझन.
ओके, आणि हे
हे रंगोळी ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपयाला आहे.
हा, वेगवेगळे आहे बघा, वेगवेगळे आहे.
याच्यात बघा प्रकार पण डिझाईन.
डझन घेतलं तर अजून कमी करून देतो मी.
ओके, सिंगल पीस घेतलं तर ऐंशी रुपयाला आहे.
हा,
बघा मेटल याच्या कार्डबोर्ड.
हे बघा असं नवीन मोठचं डिझाईन वगैरे आहे.
ओके, रांगोळ्या.
हा, हे बघा असं हे आहे असं भरपूर डिझाईन आहे, वेगवेगळे डिझाईन भेटेल तुम्हाला भरपूर.
हम्म
हे बघा असं.
त्यांच्याकडे अजून भरपूर व्हरायटीज आहे रांगोळ्यामध्ये. सिंगल घेतले तर ऐंशी रुपये, बल्कमध्ये घेतलं तर अजून स्वस्त मिळते. रेट त्याचे वेगळे.
हे सिंगल दहा रुपयाला दिवा आहे.
ओके
क्वांटिटी बॉक्स घेतला ना दहा रुपयाला बसल.
ओके, बॉक्स घेतला तर बल्कमध्ये बसणार.
हा, बल्क मध्ये बॉक्स घेतला ना दोन डझनचा बॉक्स असते, दोनशे चाळीस रुपयाला बॉक्स आहे.
ओके, आणि हे
हे वेगवेगळे आहे दादा. हे वाला हे नाही, हे पन्नास रुपये, हे साठ रुपये, हे सत्तर रुपये.
ओके, तर कसं वाटते रेडीमेड देव आहे.
हम्म ते हेल्थ पण आहे, मॅग्नेट वाला आहे असं.
हम्म बघा, सिंगल पण मिळतं, बॉक्स पण घेतला तर होलसेल मध्ये मिळतं.
हा,
हे बघा दिवे
साईज आहे, तीन साईज भेटेल तुम्हाला.
तीन साईज मध्ये. हे भरपूर स्टॉक आहे. तुम्हाला कंपनी, तुमची कंपनी असेल, ऑफिस असेल तर तुम्ही बल्कमध्ये घेऊ शकता. हम्म दिवाळीचे मेटल आहे का?
हा, हे चाळीस चाळीस रुपयापासून सगळं हे स्टार्टिंग रेट आहे.
ओके ओके, हे चाळीस रुपयाला आहे का?
हा, हे कमल दिवा आहे मेटलचे, चाळीस रुपये रेट आहे.
ओके, ह्याच्यात व्हरायटी असतील ना?
हा, भरपूर आहे आपल्याकडे, दोन चार डिझाईन आहे.
ओके, आणि सिंगल घेतलं तर चालतं ना?
हे बघा मेटल दिवा, वेगवेगळ्या डिझाईन आहे, साईजवर रेट आहे.
सिंगल रेटचा रेट आहे ना?
चालेल चालेल. हा, सिंगलचे रेट आहे.
ओके
हे पन्नास रुपयाला रेट आहे सिंगल.
ओके, हे पन्नास रुपयाला बघा.
वेगवेगळ्या रेट आहे आपल्याकडे, साईजवर आहे.
ओके, ह्याची साईज बघा तुम्ही, जशी साईज वाढते तसे रेट वाढतात.
हा, हम्म.
बघा, हे मोरावाली आहे, हे सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे दिवे. आणि याच्यात मोठी साईज आहे ना?
हम्म.
ओके, ही मोठी साईज आहे.
हे मोठी साईज आहे. हे बघा, हे बारा इंची आहे.
ओके, बघा बघा, ही मोठी साईज आहे.
वेगवेगळे साईज भेटेल.
आणि मोठी कितीला बसते दादा?
मोठे दादा दोनशे रुपयाला आहे.
ओके, ही मोठी साईज, जेवढे जास्त पण ती तेवढे रेट वाढतात.
हम्म. हम्म.
आणि सिंगल रेट पण तुम्हाला होलसेल मध्ये मिळणार.
हम्म.
ओके, बघा हे किती प्रकार येतं.
हम्म. हे बघा, हे कार्डवेटचे पंती आहे दिवाळीला. हे चाळीस रुपयाला पाकिट आहे, सहा पीस.
ओके,
आणि क्वांटिटी घेतलं तुम्ही तर अजून कमी करून देतो.
हा, ओके,
ते कंपनीला काय नाही लागते, हॉटेलमध्ये कंपनीला वगैरे सगळं वापरते, हेच वापरते कार्डवेट.
हा स्टिकर, हा
हे बघा कंदील आहे, छोटा कंदील वगैरे आहे. हे दिवा आहे.
छोटा कं
हे बघा मोठा पंती पाहिजे, मोठा पण आहे. बघा असं कंबलवाले पंती आहे, हे वाला पंती आहे.
होय, छोटे कंदील पण आहे.
नवीन आलेलं आहे आता, चांगलं दिसतंय.
ओके, हे मोठा कंदील पण.
हे बघा, हे मोठा आहे,
हम्म
मोठा दिवाळीला हे दिवा आहे, हे वाला दिवा आहे.
हे सिंगल पीस पण मिळतं ना?
हा सिंगल आहे, क्वांटिटी मध्ये पाहिजे सिंगल पण भेटेल, क्वांटिटी मध्ये भेटेल. हे बघा असं वेगवेगळ्या डिझाईन आहे. छोटा दिवा आहे असं.
हम्म हे कितीला आहे दादा?
हे काय पन्नास रुपयाला पाकेट आहे, बारा पीस.
हम्म.
हे बघा असं असं
उलटी केली व सरळ करून दाखवा ना.
हे बघा साईडला हे हे साईडला सूप आहे आणि हे दिवाळी आहे. हे पट्टी आहे असं इंग्लिश मराठी दोन्ही भेटेल हा.
ओके, पूर्ण पट्टी आहे. इंग्लिश मराठी, हॅपी दिवाळीची इंग्लिश मध्ये आहे.
हा,
ओके,
असं दिवा वगैरे पाहिजे, देव मिठीचे दिवा पण आहे आपल्याकडे.
काय म्हणतात, दिवा पण आहे का?
हा,
ओके, रेडीमेड दिवे. हे कसे आहे दादा?
हे काय क्वांटिटी मध्ये घेता सहाशे रुपये डझन आहे, पन्नास रुपयाला बसते पाकिट.
आणि सिंग सिंगल घेतलं तर साठ रुपयाला आहे.
सिंगल साठ रुपयाला पॅकेट.
सिंगल घेतलं तर साठ रुपयाला आहे.
दिवाळीला लय गिफ्ट देतो ते.
ओके, हो, दिवे पण आहे भरपूर.
कॅन्डल, हे Light candle.
हम्म. Okay, पॅकेट मिळतं का पूर्ण?
हा हा पॅकेट आहे आपल्याकडे.
हो.
पॅकेटमध्ये दोन व्हेरायटी आहे.
हम्म.
टी लाईट मध्ये हे छोटा साईज आहे, हे नव्वद रुपयाला पॅकेट आहे आणि मोठा साईज आहे, हे शंभर रुपयाला पॅकेट आहे, पन्नास पीस.
हम्म. हम्म. ओके,
बघा ना, हे हे एकशे वीस रुपये डझन आहे कंदील.
एकशे वीस रुपये डझन.
हा, कंदील मध्ये पाच सहा प्रकार आहे आपल्याकडे, दाखवतो तुम्हाला.
हम्म.
हे बघा, वेगवेगळे डिझाईन आहे, वेगवेगळे साईज भेटेल तुम्हाला, छोटे मोठे आहे, पीव्हीसी पट्टा वगैरे आहे. हे बघा,
ओके, हे कसे?
एकशे वीस रुपये डझन आहे दादा.
एकशे वीस रुपये.
आणि क्वांटिटी घेतलं तर कमी करून देतो अजून.
ओके, हे डझन नाही मिळतं, तुम्ही जास्त जर घेत.
हा, डझन डझनचं पॅकेट असतं.
ओके, आकाश कंदील पण मिळतं तिथं.
आता नवी पेपरवाला डेकोरेशन कंपनीला वगैरे आहे, हॉटेलला आहे, वेगवेगळं लावतो डेकोरेशन भरपूर.
ओके, व दिवाळीचे असे हँगिंग पण मिळतात. तुमचे ऑफिस किंवा बंगला असेल की तुम्हाला.
हॉटेलला कंपनीवाला लय लावतो डेकोरेशन साठी भरपूर.
ओके, हॉटेलवाले पण बघा लावतात.
हा
टाका सेट घ्यायला लागतो ना?
हा चार पीसचं पॅकेट असतं.
ओके, आणि हे पण बघा देव तोरण.
हे नवीन आलं बघा, दिवाळीचे हँगिंग वगैरे आहे बघा, असं हनीकॉम्ब दिया आहे, आता नवीन आलेलं आहे, हे लय चालतंय आता हे भरपूर.
हम्म. ह्याचं कसं आहे काय रेंज?
ते काय ऐंशी रुपयाला आहे हनीकॉम्ब बॉल आहे. क्वांटिटी मध्ये घेतलं तर कमी करून देतो मी.
तोरण पण आहे का तुमच्याकडं?
हा, तोरण पण आहे दिवाळीचे बघा, असं फटाके वगैरे बरोबर.
फटाके स्टिकर आहे का ते?
नाही, स्टिकर नाही, डबल टेपनी लावा लागेल, कार्डबोर्ड आहे तो.
ओके, कार्डबोर्ड पण आहे बघा.
हा, कार्डबोर्ड वाले आपल्याकडे भरपूर आहे, बाहेर लावले ते पडदीवाले आहे.
कार्डबोर्डचे इथे तोरण. इथं बड्डेचं पण साहित्य मिळतं.
हा, बर्थडेचे
कोणाला जर बड्डेचं साहित्य असेल तर इथं होलसेलमध्ये बड्डेचं पण साहित्य मिळतं बघा.
लग्नाचे बास्केट वगैरे
हे बड्डेचे पण साहित्य इथं मिळतं.
दिवाळीचे हँगिंग आहे लावायला डेकोरेशन साठी, मागे लावायला डेकोरेशन साठी वेगवेगळे आहे.
ओके ओके,
बघा, हे चाळीस रुपयाला रेट आहे, एक सिंगल चाळीस रुपयाला आहे.
हां,
क्वांटिटी मध्ये बारा बारा घेतला तर अजून कमी करून देतो होलसेल मध्ये.
ओके, दिवाळीचं भरपूर साहित्य येते.
बघा, पेपरचे कंदील आहे.
पेपरचे कंदील.
हा, हॉटेलला लय लावतो ते, काय प्लास्टिकवाला नाही वापरते ना, पेपरवालाच वापरते.
हे सिंगल पण घेऊ शकतो ना, डझन घ्यायला?
हे पाकिट असतं, सहा सहा पीसचे पाकिट असतं.
कसं आहे डझन?
हे काय दीडशे रुपयाला पाकिट आहे, सहा पीस.
ओके, दीडशे रुपयाला सहा पीसचं पाकिट आहे. सांगा ना.
हे बघा, दिवाळीचे बास्केट वगैरे आहे. हे बघा, फायबरचे बास्केट आहे, वेगवेगळे डिझाईन भेटेल, भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे.
ओके ओके, भरपूर डिझाईन आहे राव. हे काय स्टार्टिंगला आहे?
भरपूर आहे, भरपूर आहे. हे आपलं काय आहे, दिवाळीला ते गिफ्ट देते ना, हॅम्पर साठी हे बास्केट वगैरे सगळं.
हा,
हे बघा, हे ट्रे वगैरे दिवाळीला, लग्नाला वगैरे सगळ्याला वापरते ते.
ओके. ए प्लेट पण आहे.
हा,
हा,
भरपूर डिझाईन आहे, भरपूर व्हरायटी लय.
हे सिंगल पीस पण मिळतो ना?
हा सिंगल आहे, क्वांटिटी मध्ये भरपूर भेटेल आपल्याकडे.
ओके, बघा किती बास्केटचे प्रकार आहे. आणि हे किती स्टार्टिंग आहे याची?
तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा, कार्डबोर्ड पण आहे का?
हे बघा, कार्डबोर्डचे आहे. हे दिवाळीला हॅम्पर देता ना दिवाळीला, हे बघा असं हे वाला आहे, हे वाला आहे.
हम्म, कार्डबोर्ड.
साईज भेटेल तुम्हाला, छोटा मोठा साईज, भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे. हे असं ट्रे वगैरे आहे, ट्रे आहे, असं ट्रे आहे गिफ्ट साठी भरपूर आहे.
ओके ओके, दिवाळीसाठी सगळं साहित्य मिळते इथे बघा.
हा, हे बघा, हे वुडनचे असं बास्केट वगैरे सगळं भेटते आपल्याकडे.
ओके
आणि ट्रे पण भेटेल असं प्लेन ट्रे, वुडनचे ट्रे.
ओके ओके ओके, म्हणजे सगळं साहित्य मिळतात. हम्म. तर तुम्ही दिवाळीचं सर्व साहित्य सांगितलं, तुमचं शॉपचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता ना, ॲड्रेस?
आपल्या शॉपचं नाव मयंक ट्रेडर्स आहे.
हम्म.
इकडे मंडई जवळच आहे, आपल्या दोनशे मीटरच्या शेजारीच आहे.
हां, हम्म,
मयंक ट्रेडर्स म्हणून दुकान आहे. आपला नंबर आहे nine zero five seven five seven nine seven two zero.
धन्यवाद.
दुकानदार वाला भी लेके जाते हैं.
मंडळी, तुम्हाला दिवाळीतलं याचं कोणतं साहित्य आवडलं? सर्व प्रकारचे साहित्य इथेच मिळते, एकाच ठिकाणी मिळतात.
इसमें मोटा चाहिए तो मोटा भी है रंगोली में.
तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.
बोला काय पाहिजे मॅडम?
चला, आणि एक तुम्ही शॉपला व्हिजिट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.
महालक्ष्मी.
तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाँ हाँ, ऐसा.
हॅपी दिवाळी.